नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
ज्या घरामध्ये कुलदेवतेचा मंगल कलश असतो त्या घरावरती दुःख, संकट, अडचणी कधी येत नाहीत. कुलदेवीचा आशीर्वाद नेहमी त्या घरावरती असतो. कुलदेवीचं संरक्षण त्या घरामध्ये नेहमी असतं. म्हणून बघा, प्रत्येकाने नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीचा मंगल कलश असा स्थापन करायचा आणि तो आपण वर्षभर ठेवत असतो. बघा बघा, कुलदेवतेचा मंगल कलश किंवा मग साधा आपला कलश, नारळ असतो, परत कलश असतं, त्याच्यामध्ये पानं घातलेली असतात. बऱ्याचशा घरामध्ये, दुकानांमध्ये आपण तो बघत असतो. तर मंगल कलश का स्थापन केला जातो, याचं महत्त्व काय आहे? तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश नसेल तर या नवरात्रात तुम्ही नक्की स्थापन करा. हे एक कुलदेवीचं रूप असतं. बघा, तुम्ही म्हणाल आमच्याकडे हे असं काही करत नाही, असं काही नसतं. आपण जसं गणपती बाप्पांचं देवघरामध्ये पूजन करतो, कुलदेवीचा टाक असतो, फोटो असतात, इतर देवदेवता असतात, तसाच हा मंगल कलश कुलदेवतेचा असतो. हा तुम्ही स्थापित करा. या कलशामुळे किती फायदे होतात, त्याचे काय नियम आहेत, याची सगळी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. हा कलश जो आहे तुम्हाला वर्षभरासाठी ठेवायचा असतो. त्याचं नारळ पाणी कसं बदलायचं, तर असे काही प्रश्न आपल्या मनात येतात, तर त्याची सगळी प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. कुलदेवतेचं रूप असलेली कलशाची स्थापना या नवरात्रामध्ये तुम्ही नक्की करा. खूप ताईंनी केलेली आहे आणि ज्यांनी केली नसेल त्यांनी या नवरात्रामध्ये करा. बघा, कुलदेवीचा आशीर्वाद नेहमी आपल्यासोबत असतो. घरामध्ये हा कुलदेवीचा एक वास असतो, म्हणून हा जो कलश आहे तो कुलदेवीचं एक रूप असतं. मंगल कलशाच्या रूपामध्ये आपल्या घराचं रक्षण ती करत असते आणि त्यामुळे या कलशाची आपल्याला मांडणी करायची आहे. आता बघा, नवरात्रीचे घट बसतात तो कलश पूर्णपणे वेगळा आणि 9 दिवसाचा तो कलश असतो, तो नवरात्रीच पूजून शेवटच्या दिवशी त्याचा विसर्जन करतो. परंतु हा जो मंगल कलश आहे त्याचा आपण वर्षभर पूजन करत असतो. नवरात्रीमध्ये जर याची स्थापना तुम्ही केली तर अतिउत्तम. जर काही अडचणींमुळे तुम्हाला नाही करता आलं तर तुम्ही एखाद्या पौर्णिमेला किंवा सणांच्या दिवशी, दिवाळीला, लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशी किंवा शुभ दिवशी, मंगळवारी, शुक्रवारी कधीही या कलशाची स्थापना करू शकता. परंतु नवरात्रीत केलेली स्थापना अत्यंत उत्तम असतं, कारण नवरात्रीमध्ये देवीचं जे सत्व असतं ते अतिउत्तम असतं आणि मोठ्या प्रमाणात असतं. आणि बघा, आता बघा, मंगल कलश नावातच आहे की मंगल, नावात हे असं आहे की आपल्या घरामध्ये मंगलमय सगळं घडावं यासाठी आपण मंगल कलशाची स्थापना घरात करतो आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये सगळं मंगल घडतं. देवी आईचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो आणि आपल्या पाठीशी ती देवी उभी राहते, आपली आई. आता तुम्ही म्हणाल की बघा, माझ्या सासूबाईंकडे देव आहे, जाऊबाईंकडे आहे, तर मी कसं करणार, मी केलं तर चालेल का? तुमच्या सासूबाईंकडे असेल किंवा नसेल, तुमच्या मनामध्ये जर इच्छा आहे ना मंगल कलश स्थापन करायचं तर तुम्ही करू शकता आणि कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही याची स्थापना करू शकता. आता तुम्ही म्हणाल की बघा, आम्ही रेंटच्या घरामध्ये राहतो, काही नाही हरकत. तुमचं जिथे देवघर आहे, जिथे तुमचं अन्न शिजतं, जिथून तुम्ही कमवून आणता, तिथे खाता झोपता, मग त्याचं आपण रेंट देत असतो त्या घराचं भलेही, मग अशा घरामध्ये सुद्धा तुम्ही सेवा करू शकता, मंगल कलशाची स्थापना करू शकता. बघा, तुम्हाला या मंगल कलशाची स्थापना केल्यानंतर खूप चांगले अनुभव यायला लागतात. अडलेले मार्ग जे आहेत किंवा जी कामे आहेत ती मार्गी लागतात आणि कुलदेवीची एक सेवा आहे, त्यामुळे ती आपल्याला कलश करायची आहे. आता बघा, मंगल कलशाची स्थापना कशी करायची हे मी सर्वात आधी तुम्हाला सांगते. बघा, सर्वात प्रथम तांब्याचा कलश घ्या. जर तुमच्याकडे तांब्याचा कलश नाही तर तुमच्याकडे स्टीलचा असेल, कोणी तांब्याचा घेतं, पितळेचा घेतं, कोणी चांदीचा घेतं, पण तांब्याचा तांब्या हा सर्वोत्तम असतो, तो फार महाग मिळत नाही.
पण पितळेचा तांब्या.
बघा, कोणत्याही धातूचा तुम्ही तांब्या घ्या तुमच्या सोयीनुसार. आता तांब्याचा तांब्या तुम्हाला स्वच्छ धुवून घासून घ्यायचा आहे, तर तुम्ही तो कुठे स्थापित करायचा? तुम्ही देवघरामध्ये स्थापित करू शकता, देवाघराच्या बाजूला तुम्ही स्थापित करू शकता. बघा ताई, आमचं घर लहान आहे, देवघर वरती टांगलेलं आहे, तर मग काय करायचं? तुमच्या किचन ओट्यावरती तुमच्या कोपऱ्यामध्ये जागा असेल तर तिथेही तुम्ही करू शकता. परंतु हा एक गोष्ट लक्षात ठेवा, किचनमध्ये तुम्ही नॉनव्हेज बनवत असाल तर तिथे चालणार नाही, तुमचे हात लागणार नाही, त्या जागेवर तुम्ही हा कलश ठेवू शकता. हा कलश जो आहे तो उजव्या बाजूला मांडायचा असतो, म्हणजे देवांची उजवी बाजू आणि आपली डावी बाजू.
देवघर सोडून इतर ठिकाणी जर तुम्ही मंगल कलश ठेवणार असाल तर दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला ठेवा. आता बघा, हा कलश स्थापन करण्यासाठी पाट चौरंग पाहिजे असं काही नाही. जर तुमचं देवघर मोठं असेल तर तुम्ही पाटावर याची मांडणी करू शकता. आता हा कलश घेताना तुम्हाला एक छोटीशी स्टीलची ताटली घ्यायची आहे किंवा वाटी घ्यायची आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हळद कुंकू मिश्रित तांदूळ टाकायचे आहेत.
आणि
या मंगल कलशाची स्थापना करत असताना तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे या नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग यूट्यूबला श्रीसूक्त लावून द्या, देवीचे स्तोत्र मंत्र लावून द्या. आता बघा, हा जो कलश आहे, आपण जो मंगल कलश पूजणार आहोत, याचं किती महत्त्व आहे तुम्हाला माहिती आहे का? की ह्या ज्या कलशामध्ये त्याच्या विविध भागांमध्ये विविध देवतांचे स्थान आहे. कलशाच्या प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या देवता येऊन थांबत असतात. कलशाचा सगळ्यात वरचा जो भाग असतो तिथे भगवान विष्णूंचा स्थान असतो. कलशाच्या मानेचा भाग असतो तिथे शिवांचं स्थान आहे आणि कलशाचा जो खालचा भाग असतो तिथे ब्रह्मदेवांचं स्थान असतं आणि मध्ये जो स्थान आहे तिथे कुलदेवतेचं स्थान असतं. म्हणून या कलशाला एवढं महत्त्व आहे. या कलशामध्ये सर्व देवदेवतांचा वास असतो, त्यामुळे याला खूप महत्त्व आहे. आता बघा, तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्याच्यामध्ये तुम्ही 5-7 आंब्याची पानं टाका. त्याची जास्त दिवस आंब्याची पाने टिकतात किंवा मग तुम्ही विड्याची पानं घेऊ शकता. 5 घ्या किंवा 7 घ्या. त्यानंतर कलशामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे. त्याच्यानंतर सुपारी टाकायची आहे. त्यानंतर हळद कुंकू, थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि एक फूल त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तुमच्याकडे दुर्वा असतील तर दुर्वा देखील तुम्ही टाकू शकता. आणि जो हा तयार झालेला कलश आहे तो अक्षदा ठेवून आपण जी प्लेट तयार केलेली होती त्या प्लेटमध्ये ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक श्रीफळ म्हणजेच नारळ घ्यायचा आहे, त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं. आता बघा, काही जण या नारळाला म्हणजे श्रीफळाला ना देवीचा मुखवटा लावतात, म्हणजे देवीचं रूप देतात. आता माझ्या देवघरामध्ये जो मंगल कलश मी स्थापन केलेला आहे तर त्याला मी देवीचा मुखवटा लावलेला आहे. खूप सुंदर दिसतं. त्या मुखवट्याला आपल्याला असं मळवट भरता येतो आणि छानसं असं वाटतं की साक्षात देवीच तिथे प्रकट झालेली आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही मुखवटा लावा, डेकोरेशन करा, देवीचं रूप मांडण्याचा प्रयत्न करा किंवा मग तो जो कलश असतो त्याला दागिने घाला, असं तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. आता बघा, कलशाला जो हा आपण कलश जो घेतलेला आहे मंगल कलश, तर त्याला आपल्याला ओले कुंकू करायचं आणि त्यांनी स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. खालून वरच्या दिशेने तुम्हाला 5 दिशांना 5 अशा रेषा काढायच्या आहेत आणि त्याच्यानंतर समोर स्वस्तिक तर आपण काढणारच आहोत. त्यानंतर आपण जो नारळ घेतलेला आहे तो नारळाची जी शेंडी आहे तो तुम्हाला पाण्यामध्ये बुडेल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. त्यामुळे नारळ जास्त काळ टिकतो आणि खालचा भाग तुम्हाला पाण्यामध्ये बुडेल असा ठेवायचा. आणि या मंगल कलशाची स्थापना करताना त्याच्यावरती नारळ स्थापन करताना तुम्हाला सातत्याने मंत्रस्तोत्र जे आहेत त्याचा जप करायचा आहे. कोणतीही पूजा करताना मंत्र जप केला तर त्याचा खूप फायदा होतो. आणि बघा, नारळाचा भाग खालच्या पाण्यात बुडेल अशा पद्धतीने ठेवा. नारळाला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करा, एक फूल अर्पण करा, त्याच्यानंतर दिवा प्रज्वलित करा, अगरबत्ती ओवाळून घ्या आणि मनोभावे नमस्कार करा. आणि मी तुम्हाला स्क्रीनवरती एक मंत्र देत आहे कलश स्थापनेचा, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, हा जो स्क्रीनवर मंत्र दिलेला आहे हा मंत्र जो आहे ते देवतांचं जे वास करतात कलशामध्ये त्यांचं स्मरण करत असतो. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, कलशाच्या प्रत्येक भागामध्ये देवी देवतांचा वास असतो, हाच या मंत्राचा अर्थ आहे. यानंतर कलशाला आपल्याला फुलं वगैरे अर्पण करायची. तुमच्याकडे गजरा असेल तर गजरा तुम्ही अर्पण करा. यासोबतच तुम्हाला पाहिजे असं छान डेकोरेशन तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा, अशा पद्धतीने जो मंगल कलश आहे तो गजरा घालायचा आहे. अशा पद्धतीने मंगल कलशाची स्थापना तुम्हाला करायची आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे, हे देवी आई, तुमच्या कृपेने मी माझ्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना केलेली आहे, माझ्या घराचं रक्षण करा, कल्याण करा, तुमच्या आशीर्वाद सदैव राहू द्या आणि सगळे सुख माझ्या घरामध्ये येऊ दे. दुःख संकट जर आली तर ती पेलण्याची माझ्यामध्ये ताकद राहू द्या. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण कलशाची स्थापना केलेली आहे. आता बघा, कलशाची स्थापना केली आणि झालं काम आपलं, तर असं अजिबात नाही. तर वेळोवेळी त्याची आपल्याला सेवा करायची. तर सेवा म्हणजे फार काही नाही असं. आता बघा, आपल्या मनामध्ये असे प्रश्न येतील की आता हा कलश वर्षभर ठेवायचा का, याचं पाणी कधी बदलायचं. तर बघा, आठवड्यातून एकदा मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही पाणी बदलू शकता. नारळ तुम्ही पौर्णिमेला बदलू शकता. नारळ खराब झालं, नारळाला तडा दिला गेला किंवा इतर काही जर खराब झाला तर तुम्ही पौर्णिमेला बदलू शकता किंवा मंगळवारी शुक्रवारी बदलू शकता. जोपर्यंत नारळ चांगला आहे तोपर्यंत तुम्हाला तोच वापरायचा. खराब झालं तर तुम्हाला वाहत्या पाण्यात प्रवाहित करायचं आहे आणि जर चांगला आहे तोपर्यंत तुम्हाला तेच नारळ वापरायचं आहे. नारळाला जर कोंब आला तर तुमच्या अंगणामध्ये तो तुम्ही झाड म्हणून लावू शकता. पाणी वगैरे तुम्ही सांगितल्याप्रमाणे बदलायचं आहे, पानं बदलू शकता.
तर बघा, असं सोप्या पद्धतीने, फार असे नियम काही नाही, पण हा कुलदेवतेचा मंगल कलश हा खूप महत्त्वाचा आहे, तो नक्की स्थापन करा. त्यामुळे कुलदेवतेचं कृपाछत्र नेहमी तुमच्या घरामध्ये राहील आणि हे देवीचं जे आशीर्वाद आहे ते सदैव तुमच्या घरावर राहतील आणि या नवरात्रीमध्ये देवीची मंगल जी शक्ती आहे ती तुमच्या घरामध्ये सर्वत्र टिकून राहील. तर बघा, या अशा पद्धतीने मंगल कलशाची स्थापना करायची आहे. पाणी कसं भरायचं, नारळ कसा ठेवायचा, मंत्र कोणते बोलायचे, ही सर्व माहिती मी महत्त्वाची जी होती ती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तरी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, ती पोहोचवली. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.